जाऊ दे पुढच्या चौकात, जाऊ दे पुढच्या चौकात. तुमच्या बापाची रिक्षा आहे का?
अय यार, रस्त्यात काय भांडणं लावले?
अबे भांडत पडू नको, नाही तर यांच्या सहित तू सुद्धा मार खाशील.
अरे पण हा रोड आहे, चार लोक बघा आपल्या का थोडी लाज वाटली पाहिजे ना.
पाच किलोमीटर म्हणून पन्नास किलोमीटर फिरवले, पर मीटरचं बिल वाढलंय, दीड हजार रुपये झालं पार.
तुम्ही काय सुधरू नका, पार पान चटवानी वागा.
भाऊ मा पोट पाणी आहे, रिक्षा चालते, तू कुशाला पाच चारताना म्हणतो.
आज मी तो पोटा पाण्याचा विचार करू राहिलो. चल रिक्षात आपण मोबाईल घ्यायला जाऊ.
भाऊ वाडा पार्क पर्यंत जायचे मीटर प्रमाणे चाळीस रुपये होते, बस लवकर.
आज दीड लाख रुपये फक्त फोनला घालायचे आपल्याला.
बोला अभिषेक, काय म्हणता?
मुकुंद शेठ, आपल्याला सॅमसंगचा फोल्ड सिक्स घ्यायचा आहे.
अरे भाऊ चल ना, रिक्षा बाहेर उभी आहे गावाची.
अरे गप का चापटू.
अहो अभिषेक, फोल्ड सिक्स तर आहेच, पण आता फोल्ड सेव्हन सिरीज लॉन्च होते.
मुकुंद शेठ, फोल्ड सिक्स आणि सेवन एकच असतंय.
अरे गप ना भाऊ, मला काही कळत नाही. एक तर माझी रिक्षा नो पार्किंग मध्ये उभी.
अहो अभिषेक, असं काय म्हणता? या फोल्ड सेव्हन मध्ये खूप ऍडव्हान्स फीचर्स भेटणार. यामध्ये तुम्हाला दोनशे मेगापिक्सल कॅमेरा भेटणार आहे, सोळा G B RAM, one T B storage सुद्धा भेटणार आहे. तुम्हाला स्नॅपड्रॅगनचं एट इलाइट प्रोसेसर सुद्धा भेटणार आहे. प्लस हा फोन जगातील सर्वात स्लिमेस्ट फोन सुद्धा असणार आहे.
मला वाटतं नवीन फोन भारी दिसतोय, आपण हाच घ्यावा काय नो.
अरे गप ना बाबा, माझी रिक्षा तिथे एक गिरायक येऊन थांबले वाटते.
येतं दीडशे रुपयाचं टुकटुक, मी तर दीड लाखाचा फोन घ्यायला आलोय. तुम्हाला कॅश दीड लाख मारून टाकतो, नवीन आल्याला फोल्ड सेवन देऊन टाका.
त्यासाठी तुम्हाला दोन हजार रुपये देऊन प्रीबुक करावं लागेल. हा फोन जर तुम्ही प्रीबुक केला तर नगरमधील ॲथोराइज सॅमसंग स्टोअर मधील सर्वात पहिला फोन तुम्हालाच भेटणार आहे.
इथं प्री बुक केलं, ऑफर पण लय भेटत त्यात.
अरे वो परत जाऊन दे, इथं गावाची रिक्षा उभी नाही त्यांना महानगरपालिकेवाले उचलून.
मुकुंद शेठ, आपला फोन बुक करून टाका.